मुलीच्या लग्नाला घरातील सर्वजण गेल्याची संधी साधून सुनील नामदेव रुपनर, राहणार कुपवाड, आर पी पाटील शाळा यांनी चोरी करून चार लाख अडतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला असा आरोप राजू बापू सरगर वय पन्नास यांनी केला असून संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे कुटुंब सोबत भारत सुतगिरणीच्या समोर विवेकानंद सोसायटी, सिद्धनाथ कॉलनी, संजयनगर, सांगली येथे राहत आहेत. त्यांची मुलगी श्रद्धा हिचे लग्न समारंभाचा कार्यक्रम अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी पावणे सात वाजता भिवघाट येथे असल्याने फिर्यादी हे त्यांच्या घरातील कपाटाला लॉक लावून घराला बाहेरून कुलूप लावून फिर्यादी यांच्या घरातील सर्वजण दुपारी साडेतीन वाजता लग्नाला गेल्यानंतर संशयित आरोपी सुनील रुपनर याने घरातून पाच हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन, साडेतीन हजार रोख रक्कम आणि चार लाख तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा एकूण चार लाख अडतीस हजार पाचशे रुपयांची चोरी केली आहे. फिर्यादी घरी परतले असता चोरीचा प्रकार उघड झाला. त्यांनी याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून संशयित आरोपी सुनील रुपनर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.